श्री स्वामी समर्थ. आज आपण आपले जे सर्वांचे कुलदैवत असते श्री खंडेराव आणि त्यांचे जे नवरात्र असते त्याच्याविषयी माहिती बघणार आहोत. शुद्ध प्रतिपदेपासून षष्टीपर्यंत षडरात्र नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळामध्ये खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. देवीसारखे घट बसवले जाते. देव्हाऱ्यातील त्यांच्या टाकास अभिषेक करून 6 नग वेलीच्या पानावर बाजूला स्थापन करून अखंड नंदादीप वात लावतात. कुटुंब प्रमुख 5 दिवस उपवास करतात. हे 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठीस कुळधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजेच हळद आवडते म्हणून भंडारा वाहतात. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण या पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करतात. बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य करतात. याशिवाय पुरणपोळीसुद्धा करतात. काही कुटुंबात खंडोबा भैरवाचा टाक ठेवण्याची प्रथा नसते. त्यांनी अशा तऱ्हेने घट न बसवता देव्हाऱ्यातील श्री शंकराच्या पिंडीची पूजा करावी. खंडोबा नवरात्रात उपवास सेवा करावी आणि विवाहानंतर कुलदेवतास म्हणजेच खंडोबास जोडप्याने गेल्यावर जागरण गोंधळ करणे आवश्यक असते आणि इतर केव्हाही वेळी तुम्ही रविवारी तळी भरू शकता. तर अशा प्रकारे नवरात्रामध्ये म्हणजेच जसं की आपण देवीचे नवरात्र करतो त्याप्रमाणे काही घरांमध्ये खंडेराव महाराजांचेही घट बसवले जाते. तळी भरण्याच्या वेळेला आपण नैवेद्य दाखवण्यापूर्वी जेव्हा तळी भरतो तेव्हा तामणामध्ये तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करून 5 मुलांनी हात लावून वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवायचे व येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जय जयकार करतात आणि तळी भरली जाते.